अनेक दिवस चर्चेत असलेल्या रोरो बोट सेवेची मुंबई जयगड विजयदुर्गपर्यंतची चाचणी पार पडली. 1990 नंतर तब्बल 35 वर्षांनी प्रवासी वाहतुकीची ही बोट जयगडच्या धक्क्याला लागली. यावेळी जयगडवासियांनी एकच जल्लोष केला. लवकरात लवकर या फेरीच्या रूपानं जलमार्ग सुरू व्हावा अशी आशाही ग्रामस्थांनी व्यक्त केली.
मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी गणेशोत्सवाच्या काळात प्रवासी रोरो बोट सेवा सुरू करण्याची घोषणा केली होती. गणेशोत्सवाच्या सुरुवातीला ही सेवा सुरू झाली नाही. मागील काही दिवसात हवामानात झालेले बदल, अन्य गोष्टींचा परिणाम ही सेवा सुरू होण्यास जाणवत होता. मात्र 2 सप्टेंबरचा मुहूर्त चाचणीसाठी निश्चित करण्यात आला. यात यशही आलं. 1990 नंतर प्रथमच जवळपास 35 वर्षांनी प्रवासी बोट जयगड बंदरात आल्याची आठवण माजी सरपंच अनिरुद्ध साळवी यांनी सांगितली. रोरो सेवेचा प्रवास लवकर सुरू व्हावा, यामुळं जयगडसह रत्नागिरीच्या पर्यटन विकासाला देखील चालना मिळेल असं त्यांनी सांगितलं. जयगड इथं वर्ष दीड वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून प्रवासी जेटी उभारण्यात आले आहे. सकाळी 6:30 वाजता मुंबईतून निघालेली M2M princess दुपारी 2 वाजता जयगड धक्क्याला लागली. जयगड इथं दाखल झालेल्या रोरो सेवेची बोट सुरक्षित जेटीला लावण्यात यश आलं आहे.